साने गुरुजी यांच्या जीवनावर आधारित काही प्रश्न पाहणार आहोत. प्रश्न पहिला, साने गुरुजी यांचा जन्म केव्हा झाला? पर्याय क्रमांक 1, 24 डिसेंबर 1899. पर्याय क्रमांक 2, 20 डिसेंबर 1899. पर्याय क्रमांक 3, 24 मार्च 1899. पर्याय क्रमांक 4, 24 डिसेंबर 1890. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे 24 डिसेंबर 1899. पुढील प्रश्न आहे, साने गुरुजी यांचा जन्म कोणत्या जिल्ह्यात झाला? पर्याय क्रमांक 1, सोलापूर. पर्याय क्रमांक 2, सातारा. पर्याय क्रमांक 3, रत्नागिरी. पर्याय क्रमांक 4, अमरावती. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे साने गुरुजी यांचा जन्म रत्नागिरी जिल्ह्यात झाला. पुढील प्रश्न आहे, साने गुरुजींनी नाशिकच्या तुरुंगात कोणती कादंबरी लिहिली? पर्याय क्रमांक 1, फकीरा. पर्याय क्रमांक 2, मृत्युंजय. पर्याय क्रमांक 3, श्यामची आई. पर्याय क्रमांक 4, ययाती. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे श्यामची आई. पुढील प्रश्न आहे, साने गुरुजींनी कोणते साप्ताहिक सुरू केले? पर्याय क्रमांक 1, दीनबंधू. पर्याय क्रमांक 2, दर्पण. पर्याय क्रमांक 3, साधना. पर्याय क्रमांक 4, केसरी. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे साधना. पुढील प्रश्न आहे, आचार्य अत्रे यांनी साने गुरुजींच्या कोणत्या कादंबरीवर चित्रपट काढला? पर्याय क्रमांक 1, ना खंत ना खेद. पर्याय क्रमांक 2, आपण सारे भाऊ. पर्याय क्रमांक 3, भारतीय संस्कृती. पर्याय क्रमांक 4, श्यामची आई. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे श्यामची आई. पुढील प्रश्न आहे, साने गुरुजी यांच्यावर कोणाच्या विचारांचा प्रभाव होता? पर्याय क्रमांक 1, महात्मा गांधी. पर्याय क्रमांक 2, पंडित जवाहरलाल नेहरू. पर्याय क्रमांक 3, लोकमान्य टिळक. पर्याय क्रमांक 4, महात्मा फुले. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे साने गुरुजी यांच्यावर महात्मा गांधी यांच्या विचारांचा प्रभाव होता. पुढील प्रश्न आहे, सविनय कायदेभंग हे आंदोलन केव्हा सुरू झाले? पर्याय क्रमांक 1, 1945. पर्याय क्रमांक 2, 1920. पर्याय क्रमांक 3, 1930. पर्याय क्रमांक 4, 1942. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे 1930. पुढील प्रश्न आहे, कोणते मंदिर हरिजनांसाठी खुले व्हावे म्हणून साने गुरुजींनी सत्याग्रह केला? पर्याय क्रमांक 1, तुळजापूरचे. पर्याय क्रमांक 2, पंढरपूरचे. पर्याय क्रमांक 3, आळंदीचे. पर्याय क्रमांक 4, देहूचे.
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पंढरपूरचे विठ्ठलाचे मंदिर हरिजनांसाठी खुले व्हावे म्हणून साने गुरुजींनी उपोषण केले. पुढील प्रश्न आहे, गांधीजींच्या हत्येनंतर साने गुरुजींनी किती दिवस निर्जल उपोषण केले? पर्याय क्रमांक 1 10, पर्याय क्रमांक 2 15, पर्याय क्रमांक 3 11, पर्याय क्रमांक 4 21. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे गांधीजींच्या हत्यानंतर 21 दिवसांचे साने गुरुजींनी निर्जल उपोषण केले. पुढील प्रश्न आहे, साने गुरुजींचा मृत्यू केव्हा झाला? पर्याय क्रमांक 1 11 जून 1960, पर्याय क्रमांक 2 15 फेब्रुवारी 1950, पर्याय क्रमांक 3 11 जून 1950, पर्याय क्रमांक 4 30 जून 1950. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे साने गुरुजींचा मृत्यू 11 जून 1950 रोजी झाला. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.